TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातल्या कामगारांची होती पिळवणूक. बुलंद सेनेचे नेते तथा पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्याकडं जालना, बदनापूर आणि छत्रपती संभाजीनगरच्या अनुक्रमे या विषयावर तक्रार नोंदवली असून बुलंद सेना प्रमुख संतोष कोल्हे पाटील कामगार मंत्र्यांना थेट आता आदेश काढणार आहे. कामगार मंत्री हे यांनी याच्यात थेट कारवाई करावी. जर राज्य सरकारने कारवाई नाही केली तर मग बुलंद सेना आपल्या पद्धतीने त्या कामगार बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी माननीय हायकोर्ट यांच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू, अशा प्रकारची भूमिका बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी मांडली आहे. यावर TV बुलंद सेना उद्या लाईव्ह या सगळ्या घटना दाखवणार आहे. फक्त बघा स्वराज्याचा बुलंद आवाज, TV बुलंद सेना नंबर 1. तर मराठवाड्यातले वकील लोक मंडळीसुद्धा बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्या पाठीशी असून ते सुद्धा म्हणले की साहेब, आम्ही तुम्हाला मदत करू, असं ॲडव्होकेट काळे पाटील बोलताना म्हणाले. Breaking news.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.